अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी प्रकरणातील आरोपींवर कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला असून चार जणांना भिंगार कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतले. जिल्हा न्यायालयाच्या आवारात हा प्रकार घडल्यानं सर्वत्र खळबळ उडाली.
अहमदनगर जिल्हा न्यायालयात कोपर्डी सामूहिक बलात्कार प्रकरणाची नियमित सुनावणी सध्या सुरू आहे. दुपारी सुनावणी झाल्यानंतर आरोपी कोर्टातून बाहेर येत असताना शिवबा संघटनेच्या चार कार्यकर्त्यांनी कोयत्यानं या आरोपींवर प्राणघातक हल्ला करण्यासाठी धाव घेतली. मात्र बंदोबस्तात असलेल्या पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून हल्लेखोरांना रोखलंय. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. खटला हा धीम्या गतीनं सुरू आहे आणि आरोपींच्या चेहऱ्यावर या घटनेचा पश्चाताप दिसत नाही. त्यामुळं हल्ला केला असल्याचं हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलंय. या संदर्भात हल्ला करणारा कार्यकर्ता राजेंद्र जऱ्हाड यांनी आपली प्रतिक्रिया देताना अधिक माहिती दिली आहे.
नाही का तुम्हाला?
आमच्या बहिणीवर बलात्कार झालाय म्हणून मारल्यामुळं हमने हल्ला केला. सरकारनं आठ महिने झाले काहीच पाऊल उचललं नाही.
किती जण आहेत तुम्ही?
आम्ही चार जण आहे.
कुठले आहेत तुम्ही सगळेजण?
अंबड, बीड, गेवराई.
नाही का तुम्हाला?
आमच्या बहिणीवर बलात्कार झालाय म्हणून मारल्यामुळं हमने हल्ला केला. सरकारनं आठ महिने झाले काहीच पाऊल उचललं नाही.
किती जण आहेत तुम्ही?
आम्ही चार जण आहे.
कुठले आहेत तुम्ही सगळेजण?
अंबड, बीड, गेवराई.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news, Ahmednagar.